हाय, हॅलो, नमस्ते, श्री स्वामी समर्थ. तुम्हा सर्वांना श्रीरामनवमीच्या खूप खूप शुभेच्छा. आशा करते तुम्ही मस्त असणार, मजेत असणार. तर हा अष्टमीचा व्हिडिओ आहे, म्हणजे रामनवमीच्या आदल्या दिवसचा व्हिडिओ आहे. तर माझ्या मैत्रिणीकडे kanyabhojan होतं अष्टमीसाठी. अष्टमीचं जे kanyabhojan असतं ते तिने ठेवलेलं होतं. तर मुलींना घेऊन मी तिच्याकडे गेलो. आम्हा सर्वांना जेवण होतं. तर त्यांच्या पद्धतीने तिने सर्व जेवण बनवून ठेवलं होतं. जसं की त्यांच्यात चणे वगैरे बनवतात अष्टमीच्या पूजेला, चणे आणि खूप सारं तिने बनवून ठेवलं होतं. आणि पुऱ्या बाकी होत्या बनवण्याच्या. तर पुऱ्या ती थोड्या मुलींसाठी गरम गरम करून ठेवल्या होत्या आणि नंतर मग तिने पूजा चालू केली होती. तर आमच्याकडे खूप सारे कन्या आलेले होते इथं पूजेसाठी. तर आधी तिने सर्वांना बसवून मस्त पाय वगैरे धुवून घेतले मुलींचे. त्याच्यानंतर गंध वगैरे लावून, कुंकू वगैरे लावून अशी तिने सर्व पूजा केली. आणि <laughs> ह्या आमच्या जर्मन कन्या असल्यामुळे ते चेअरवर बसून त्यांची पूजा केल्या जात आहे. आशीर्वाद दे आंटीला टगू.
रुको, दक्षिणा देने दो.
छान इथं तिने दुर्गा पूजा मांडलेली होती. मस्त मातेची मूर्ती तिच्याकडे आहे, मातेची मूर्ती. आणि जसं सर्व इकडे मिळत नाही, तुम्हा सर्वांना माहीत आहे की जसं आपल्या भारतामध्ये सर्व वस्तू इझी भेटतात तशा इकडे मिळत नाही. ज्या ज्या वस्तू इथं मिळतात त्या त्या वस्तूमध्ये इथे पूजा वगैरे बाकी सणवार जे काही असेल ते करावं लागते. तर छान मस्त अशी पूजा मांडलेली आहे. छोटी का असो ना, छोटी पूजा असली किंवा मोठी पूजा काही पण असलं तरी खूप छान वाटते घरामध्ये, असं फेस्टिवल असल्याचं फील येते. आता आज तिने छोटीशीच पूजा मांडलेली होती तरी पण खूप छान वाटत होतं. सर्व मिळून आम्ही मस्त एन्जॉय करत होतो पूजेला. मुलींना पण समजत होतं की असं kanyabhojan वगैरे असते, तर त्या पण छान एन्जॉय करत होत्या. तर इथं ना आमची सर्वात छोटी ही कन्या होती आणि एवढी गोड होती ना, एवढी गोड आहे ती. तिला म्हणजे लगेच तिला नुसतं बघितलं आणि हाय वगैरे असं थोडं एक शब्द पण बोललं नाही, एवढी छान गोड हसते आणि कोणाजवळ पण जाते, कोणाजवळ पण राहते, काही तिच्या आईला टेन्शन नाही कोण्या गोष्टीचं. तर छोटीच्या कन्येची पण पूजा झालेली आहे. सर्वांचे तिने आधी मस्त पाय धुवून घेतले. त्याच्यानंतर सर्वांना एक एक फुल जशी प्रॉपर पूजा करतात तसं करण्याचा तिने प्रयत्न केलेला आहे. आणि मुलींना पण खूप छान वाटलं, खूप भारी वाटलं त्यांना, त्यांना पण आनंद येत होता. तर सर्व मुलींना तिने केल्यानंतर एक भैरवजी असतात बघा, कन्याभोजन, कन्यांचं जे भोजन असते त्यामध्ये 9 मुली, 7 मुली किंवा अशा पूजा झाल्यानंतर एक भैरवाची पण पूजा केली जाते. तर इथे एक मैत्रीण आहे, तिच्या मुलाची तिने पूजा करून घेतलेली आहे तशी. पूजा वगैरे झाल्यानंतर मग त्याच्यानंतर तिने मुलींना जेवण वगैरे दिलं थोडं थोडं आणि त्यांना थोडं त्याच्याबरोबर ज्यूस दिलं. तर मुली तेच ज्यूसच पित होत्या. आणि सुरुवातीला तिने किचनमध्ये पण आम्हाला कशालाच काहीच मदत घेतली नाही आमची, कारण की ती म्हणत होती आज मला जेवण द्यायचं आहे, मला kanyabhojan करायचं, तर सर्व मलाच केलं पाहिजे, कोणाची न मदत करता. तर सर्व स्वयंपाक तिने केलेला होता. आणि जशी भंडाऱ्याच्या जेवणाला जशी चव येते, जशी आपल्या प्रसादाला चव येते, प्रत्येक तिच्या पदार्थाला तशी चव आलेली होती. खूप छान आणि टेस्टी झालेलं होतं. त्यात तिने कांदा लसूण काहीच असं वापरलेलं नव्हतं, तरी पण खूप सुंदर अशी टेस्ट तिच्या भाजीला सर्व गोष्टी खूप छान झाले होते. त्यात स्वीटमध्ये तिने शिरा ठेवला होता आणि रसगुल्ला बनवला होता. ती बेंगॉली आहे, त्याच्यामुळे तिने रसगुल्ला बनवला होता आणि तो इतका स्पंजी आणि खूप छान झाला होता, एकदम तोंडामध्ये टाकल्यानंतर मेल्ट होत होता. त्याच्यानंतर मग मुलींचं वगैरे जेवणं झाले, मग त्यांच्या थोडी मस्ती वगैरे, त्यांना गिफ्ट म्हणून तिने बुक दिलं कलर करण्यासाठी. तर त्यांचे जेवण वगैरे छान झाले, मुलींना पण जेवण खूप आवडलं, छान जेवल्या मुली पण. सर्व ज्या कन्या होत्या त्या पोट भरून जेवल्या आणि तिला खूप आशीर्वाद दिले. त्याच्यानंतर त्यांनी थोडी मस्ती वगैरे केली. नंतर मग आम्ही परत आमचं जेवण केलं. आणि तिचे ना 9 दिवस कंटिन्यू, पहिल्या दिवसपासून ते आजपर्यंत 9व्या दिवसापर्यंत तिचे उपवास होते. तर ती जेवत नव्हती, जेवण वगैरे केलं नाही, आमची मदत पण घेतली नाही आणि पूर्ण आम्हाला गरम गरम मस्त आणून देत होती. त्याच्यानंतर आमचे पण जेवण वगैरे झालं. खूप दिवसांनी मी पण गरम गरम खाल्लं. त्याच्यानंतर काही ग्रुप फोटो वगैरे आमचे झाले आणि परत यांची मस्ती चालू. अतुल अंकल इकडे असले ना की सर्व मुलांना एकदम मज्जा, कोणी सर्व मुलं त्यांच्याकडे जाणून मस्ती करायला जातात. तर खूप मस्ती वगैरे झाली, थोडं बसलो आम्ही, बसून गप्पा वगैरे झाल्या. त्याच्यानंतर छान आम्ही आरती करून घेतली.
चालूच राहते. आरती घे. हा, घ्या तुम्ही.
स्वस्ती ली मतो करा.
हां हां.
लियो लियो बस.
हां, वा.
करो. Thank you.
हिला तू का भागो, स्वस्तीला बाय बाय कर.
हगी हगी हो गया. अच्छा, thank you. Lisa, Lisa दीदी का ऑफ करो.
Liza, Liza.
Liza. Okay, thank you Amit, nice meeting you again.
Bye bye. Bye bye Swasti. कहाँ जा? कहाँ जा रही?
स्वस्ती, स्वस्ती दे, स्वस्ती दे.
स्वस्ती, बाय बाय. मम्मा गई तुम्हारी.
अशी चालू फक्त.
उत्तर स्वस्ती ते अन्वी दीदी नु चल, हमारे घर में से चल. उतर. ओ आ गई, चलो.
ashtmi ची पूजा खूप छान झाली. रात्री आम्ही आल्यानंतर बऱ्याच वेळ आम्ही 11, 10:30, 11पर्यंत तिथं होतो. आल्यानंतर मग घरचं थोडं आल्यानंतर मुलींना पण खूप उशीर झाल्यामुळे लवकर झोपून गेल्या त्या. तर दुसऱ्या दिवशी होती रामनवमी. श्रीरामनवमीला थोडं पूजा वगैरे करायची होती. तर मग मी सकाळी उठून पूजेची तयारी वगैरे करून घेतली, कारण मग नंतर मुली उठल्या की त्यांची गडबड राहते स्कूलमध्ये जाण्याची, त्यांची आंघोळ वगैरे सर्व करावं लागते. त्याच्यामुळे मग म्हटलं त्या उठायच्या आधी सर्व पूजा वगैरे मी माझी आवरून घेते. आणि सकाळी सकाळी पूजा केली की खूप फ्रेश आणि छान वाटतं. नंतर मग नाश्ता वगैरे करून मग त्यांचा अदितीच्या बाबाला ब्रेकफास्ट वगैरे द्यावा लागतं, त्यांना मुलींना सोडून यायचं, त्यांना ब्रेकफास्ट द्यायचं, मग थोडं पूजेसाठी लेट होते. म्हणून मग ते सर्व उठायच्या आधी मी पूजा वगैरे सर्व आवरून घेते.
तर आज श्रीराम नवमी असल्यामुळे मग त्यांची पूजा करायची होती मला. तर आंघोळ वगैरे सर्व झालेली आहे. आपल्या रोजची जी देवपूजा असते ती देवपूजा मी करून घेतलेली आहे आधी. आणि आता मी फोटो आहे माझ्याकडे एक, तर तो फोटो मी आता फोटोची पूजा करून ते छोटीशी पूजा मी घरामध्ये मांडत आहे. तर कोणती पण पूजा असली तर प्रथम वंदनीय आपले गणपती बाप्पा यांची पूजा केली जाते. तर आता मी गणपती बाप्पाची आधी मांडणी करून घेते. गणपती बाप्पाला छान मी पाण्याने, पंचामृताने त्यांची आंघोळ करून घेतली. आधी तर माझी पूजा झालेलीच होती सकाळची, पण मग परत मी जी रामाचा फोटो वगैरे पूजा मांडत आहे त्याच्यासाठी परत मी गणपती बाप्पाला पंचामृताने पूजा त्यांची हे करत आहे, स्नान करत आहे त्यांचं, त्यांची आंघोळ करत आहे. तर हा फोटो आहे, हा माझ्या मैत्रिणीने मला गिफ्ट दिलेला आहे. ती बँगलोरची आहे. तर जेव्हा ती इंडियाला परत गेली तेव्हा तिने हा मला फोटो दिलेला आहे. त्यांच्या घरचा हा फोटो आहे आणि खूप छान तुम्ही बघितले म्हणजे एकदम जे त्यांचं जुनं मंदिर आहे त्या मंदिरचा हा फोटो आहे. तर आज तो माझ्या पूजेसाठी कामी आला. रोज याचीच पूजा होतेच माझी, पण आज रामनवमी असल्यामुळे मी काय करत आहे, छान आधी पाण्याने पुसून घेतलं, त्याच्यानंतर पंचामृत टाकून पंचामृताने फोटो छान असा स्वच्छ पुसून घेतला आणि परत पाणी टाकून फोटो पुसून घेतला मी. माझी पूजा चालतेच तर अन्वी उठली होती तितक्यात, अन्वी उठून आली होती माझ्याजवळ. आणि ते सकाळचं असते ना, उठल्याबरोबर थोडा वेळ मला घेऊन बस किंवा मला कडेवरती घे, तसं ते अन्वीला पण सवय आहे, उठताबरोबर तिला थोडं घ्यायचं असते. तर तिचे बाबा आंघोळीला गेले होते तर माझ्याजवळ आली होती. मग त्यांची आंघोळ वगैरे झाल्यानंतर त्यांनी तिला थोडा वेळ घेतलं, मग नंतर तिची तयारी चालू. आणि तुम्ही बघू शकता सकाळी सकाळी किती छान माझ्या पूजेवरती उन्हाचा तिरीफ आला होता. असा छान असा ऊन आलं होतं तिथं पूजा करताना. आणि आता जर तुम्ही बघितलं तर कोणी म्हणेल की खूप किती पाऊस येतो आणि किती नाही, एवढं ढगाळ वातावरण झालं. आणि बरोबर पूजेच्या टाईमला छान ऊन खिडकीमधून पूजेच्या ठिकाणी आलं होतं, तेव्हा खूप भारी वाटत होतं. तर छान मी असं फोटो वगैरे पुसून घेतला पंचामृताने, पाण्याने. आणि नंतर तिथं मी थोड्या खाली अक्षता टाकले फोटोच्या खाली, जसं की आपण मूर्तीच्या खाली थोडं अक्षता टाकतो आणि नंतर त्याची मांडणी करतो, तसंच इथं पण मी थोड्या खाली अक्षता टाकून घेतल्या. त्याच्यानंतर मी श्रीरामला हळद कुंकू न लावता मी चंदन लावला, चंदनाचा टीका लावलेला आहे. त्याच्यानंतर बाजूला सीतामाता पण आहे, लक्ष्मण पण आहे, तर त्यांना पण मी चंदन लावून घेतलं. सीतामाताला कुंकू, हळद कुंकू लावून घेतलं. आणि एक फळ म्हणून मी तिथं ठेवलं प्रसादासाठी, कारण माझा प्रसाद अजून व्हायचा बाकी होता. तर प्रसादासाठी गणपती बाप्पाला मी खारीक खोबऱ्याचा प्रसाद ठेवला आणि एक फळ ठेवलं तिथं. त्याच्यानंतर छान फुलं वगैरे ठेवून घेतले, फुलं होते. त्या दिवशी मी मागच्या व्हिडिओमध्ये बघितलं असणार, 2-3 दिवसाच्या आधीचा मागचा व्हिडिओ आहे, त्यात मी फुलं वगैरे आणले होता, एक बुके आणला होता, तर त्याचे आज फुलं मला कामी आले. तर आज थोडे फुलं होते बाकी, तर ते फुलं मी छान पूजेसाठी वापरले. त्याच्यानंतर नैवेद्य ठेवला, पाणी वगैरे ठेवून घेतलं आणि धूप वगैरे लावून छान नमस्कार करून घेतला. तर पूजा वगैरे झाली आता आणि पूजेसाठी मी बनवत आहे, शिरा बनवत आहे. आणि सकाळी नाश्त्यासाठी एका साईडला पोहे, म्हणजे लेट नको व्हायला म्हणून मी पटापट दोन्ही गॅसवरती ठेवून दोन्ही पटापट करून घेत आहे. तर मस्त आज मी आलू टाकून आलू पोहे करणार आहे. पोहे बाजूला भिजवून ठेवलेले आहे आणि हातोहात इकडे मी थोडं जो आपला प्रसादासाठी शिरा करत आहे तो मी भाजून घेत आहे. आणि आजची नवमी पण आहे, नवमीला मग मुलींना हळदी कुंकू लावून त्यांची पण पूजा करायची होती, म्हणून थोडं म्हटलं थोडं प्रसादासाठी पण शिरा होईल आणि आपलं मुलींसाठी पण थोडं पुरी वगैरे बनवून त्यांचं पण हळदी कुंकू लावून त्यांची पण पूजा करून घेईल. तर इथं माझे सकाळी सकाळी मस्त पोहे झालेले आहे. नाश्त्यासाठी टिफिनमध्ये त्यांना पोहे द्यायचे होते, अदितीला आणि निवीला थोडे थोडे, आणि यांच्यासाठी पण करायचे होते थोडे पोहे. तर पोहे, शिरा आणि छान पुरी मी करून घेतली. आणि नंतर मग सर्व झाल्यानंतर आधी देवाला नैवेद्य वगैरे दाखवून दिला. त्याच्यानंतर आजची जी पूजा मांडलेली होती त्यांना तिथं पण नैवेद्य मी दाखवून दिला. नैवेद्यामध्ये मी फक्त पुरी आणि शिरा ठेवला, पोहे वगैरे काही टाकले नाही त्यामध्ये, कारण पोहेमध्ये कांदा वगैरे टाकलेला होता, त्याच्यामुळे मग नैवेद्यासाठी मी ठेवले नाही पोहे. तर नैवेद्य वगैरे दाखवून दिलं. मुलींची तयारी झालेलीच होती तेवढ्यात. आज अदितीच्या बाबांनी त्यांचं सर्व केलं, आंघोळ वगैरे केली आणि कपडे वगैरे त्यांना मी थोडं कपडे वगैरे दिले. त्याच्यानंतर त्यांची तयारी करून दिली आणि सकाळचे लगभग 7:30, 7:45, 8 वाजले असणार. 8:30 वाजता त्यांना किंडर गार्डनमध्ये जायचं असतं. तर त्याच्या आधी मग मी त्यांचे छान असे पाय वगैरे धुवून घेतले दोघींचे. अदिती तेच विचारत होती, का गं अम्मा, काल पण आमची पूजा केली ना आणि आज पण आमची पूजा करत आहे, असं का बरं? तर मग तिला सांगितलं नवरात्र आहे, आजची रामनवमी आहे. मग जे जे तिला प्रश्न ते ते मी तिला उत्तर देत गेले आणि मग अशा पद्धतीने तिला सर्व navratri ची, रामनवमीची माहिती सर्व होऊन गेली. तर त्यांना मी हळदी कुंकू लावून दिलं आणि मुलींसाठी मी थोडं एक एक पुरी बनवली. त्याच्यानंतर शिरा, तर प्रसादासाठी शिरा आणि पुरी बनवलीच होती. त्यांना थोडं थोडं मी पोहे दिले. तर त्यांचे पाय वगैरे धुवून घेतले आणि नंतर मग त्यांना हळद कुंकू लावून घेतला आणि नमस्कार वगैरे करून घेतला. असं जर्मनीमधील kanyabhojan आमचं झालेलं आहे. मैत्रिणीच्या घरचं खूप छान झालेलं होतं आणि रामनवमी झाली, ashtmi झाली, हे सर्व मी तुमच्याबरोबर शेअर केलं. जर तुम्ही आपल्या चॅनलवरती नवीन असणार तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा आणि सर्वांबरोबर शेअर करा. तर चला मग परत भेटूया. तोपर्यंत स्वतःची काळजी घ्या, मस्त राहा. Bye bye.
टाकू बा. पाय तर लागू दे मला.
पाय लागू दे बेटा बाबाला.
बरोबर करणार पाय.
लक्ष्मी माता. आशीर्वाद दे बाबाला, आशीर्वाद दे ना बाबाला.
बाबा मग.